तर त्यांना नव्या न्यू एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे फुड अभ्यास असता पण तो ॲक्टिव्हिटी बेज अभ्यास पुस्तके ज्ञान नाही पुस्तक म्हणजे बाहेर करप ना कर कशें ते पळप ताणे झाड कसे आता गणपती कसं तयार करता हे तो ती ऍक्टिव्हिटी बेज शिक्षण घेऊन ताजो एक कार्यक्रम आज त्या हंगा वाढले आणि आम्ही आपाकडे आयली हांगा आपाक दोन दिवसा पहिली कॉन्टेक्ट येयात म्हणून त्यांचे खूप खूप आम्ही आभारी आज सकाळी आम्ही सगळ्या भुरग्यांनी पळले सगळे गणपती पळले आणि इतर ते गावात मार्गदर्शन केले कशे तरेन ते माती चिकटपणे त्या चिकट मातीत तर फातर असतात लहान फातर मोठा फातर बारीक असतात ते क्रेश जाय कारण ते सॉफ्ट असू आले कसली माती आकृती आले तो पहिली सॉफ्ट असू तो हुंदीर जो कोबरा जं गाय जं वासरू मोर म्हण जे गणपती तो वात आकार ला ला ती सॉफ्ट जाय ती सॉफ्ट त्या त्या मशिनांतल्यान बारीक ती माती चिकट माती आसता गुळे जाऊन त्या गुळ्यापासून ती सॉफ्ट असतात कसले हार्ड पार्टिकल नसतात लहान लहान फातर नसतात आणि आसता तर सॉफ्ट पार्टिकल क्ले त्या क्ले म्हणटात पळय चिकट ताज्या पासून मागीर ते हे करतात आज वेवस्थीत सांगलें व्यवस्थित सांगले आणि परिपूर्ण भरगे नॉलेज ज्ञान दिले ते ज्ञान आमक आता पुढे उपकारक पडले आमच्या क्लास टिचर आयल्ले असा आमचे हेडमिस्ट्रसू आयल्ले असा तांक बी भुरग्यांक फुडें शिकोवपाक उमेद येतली कारण हे खरंच एक वातावरण झाले आणि बरे ज्ञान मेळा सगळ्यांना पण आपा हे जे काम करता पळय ते पारंपारीक काम तांचे तें ते मेळ्ळां ज्ञान मेळां कला ही मेळा पळय ताणें अशीच चलावची देव तांकां आयुष्य आरोग्य बरें समाप्तीचे असे मागतात ते Well yeah. नाव किती हां तू ख स्कुलाचं कितवेन शिकता आता किती पळलात तुम्ही हंगा येऊन गणपती कसे करतात पळला आणि तुक आवड कसली असा सब्जेक्ट कस सब्जेक आवडता तुका मॅथ आवडता आणि चित्रकला आवडाना जातो जात किती जाऊ थरला बाबा त्यांचा फोटो हा हे ही पहिली मूर्ती करताने आणि तुम्ही महापशान असताना की भालचंद्र कळंगूळकर म्हणून जे मूर्ती करीन वडली त्यांचा बाबा जो गणपती करीत त्याच्याकडे त्यांनी कला घेतलेली या माझ्या बाबान थंसून त्याच्याकडसून मी कला घेतली आणि हे आता आता मी चालू मी चालू केलंय जवळजवळ आता मी पंचेचाळीस वर्षा जातीने मला गणपती करता येऊन आणि आता खूप असं सार्वजनिक थोडे येतात ते करतात कुठच्या जागा दिल्या लोकमान्य पेडणे त्यांना दिला मिरामार दिला पणजे दिल्या तसे खूप जागा म्हणजे सार्वजनिक गेल्या तर तुम्ही हांगा ये आणि आज तुम्हाला एक थोडेशे कसे करता ते सांगता पहिली जी माती असता ती मांद्रेसून हा रब माती असाडून हांगा डंक करता त्या उपरांत ती माती भिजली पाण्यान बरी न झाली का माझी ती मशिनात घालता आता मशीन येला त्याच्या पहिले आम्ही ते किती करताले ते डिपो कसं असतो तेतून ती डाडाय आणि ती दोन तीनदा परतून परतून परत ती हे करताले आता इझी झालं की आम्ही ते मशिनात घालून ते रोल काढतात आणि ते रोल माती वापरता तर ते फॉर्मं असतात थोडे थोडे आम्ही हातीनही करतात थोडी मॉडिफाय करतात एक लहानसं हा दाखवला की टाईम आहे की हे करून दाखवता माझ्याकडे एक फॉर्म असा हे उजरचे ते कसे दसय कसे काढटा हे तुमक दाख आम्ही असे दसयतात हिंग त्या फॉर्मांना माती लायता एक लहान भरग्यांचे काम करून दाख तुम्ही तिथे वडली वडली फॉर्मांत आमच्याकडे वडली मोठी मोठी ती सुद्धा आम्ही दसयता पहिले ते मध्ये रफ असा फिनिशिंग या दिवशी पडता रफ असा फक्त माती हा आहे याचा हे, हे एक फॉर्म असा एक साईड झाली दुसरी एक साईड असते ती आता कम्प्लीट करतात त्याचे हातूत किती ते डिझाईन बिझाईन असता असता सारखी व्यवस्थित जा दुसरे झाले पण आता हेका ना हा या आता हे जे असता जॉईन करता जॉईन झाले ना एका घट झाले ना एक हो ते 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 आ, ना उपर का जग पार्ट आता रेड असा किंवा आणि त्याचे ड्रॉइंग हांगा येतले ते सुकच्या पहिले काढा आता एक साईज दुसरी साईज आता हे फिनिश करू जे करतात भायले भायले काढट ते काढले न भायले भायले सगळे पार्ट काढ ह आणि ते सेफ दिवस कसे किती आता हे पण भयले काढले हा आसता अस रोय असतात सेफ दिता सेम असेच गणपती बी असे गणेश दस ती फॉर्म असतं ही फॉर्मा ही फॉर्म ती तशीच दस जॉईन करता हे ते, करा, करा। ते प्रॉफीटी चुकव आता तुम्हाला गणपतीपुळेची एक जुनी चित्रशाळा आज म्हणून जी स्टुडंट आहात ती स्टुडंट हा आय गणपती कसे करता इतर करतात कसे तुम्ही गायडन्स केले त्यां आ, सर हा एक गायडन म्हणजे असे केले की मला एक वडली उमेद झाली की भरगी इतल्या पैसून हा येली आहात आमच्या शाळेत एक त्यांपासी उमेद असा त्या खात एक्सप्लेन केले की आम्ही कसे माती हाडा कसे ती माती करता त्याप्र हायटीसून कसे करता आणि सगळे जे किंवा प्रोसेस असता आमचा गणपतीचं तितलो त्यांनी एक्सप्लेन केला त्या भग्यां आणि भगी खूप उमेद ही कशी आसा शिकपचे माझी एक इच्छा आहे की ह्या भरग्यांनी पुढे हे थोडे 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 अशा आर्ट्स जे काम असतं मातयेचे बी ते शिकपाचे आणि थोडी कोणाची इच्छा गणपती बी आणि मूर्ती करपाचे करून आमची एक संस्कृती जपूक शकतो आम्ही आणि ती पुढे चलव शकतो आणि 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 तेतून प्रोसेस करू ज्यादा प्रोग्रेस करू शकतो ही एक इच्छा की भुरग्यांनी शिकपाची का कि आम्ही सुद्धा एक कला घेवपाक आमच्या बाबा कडसून खूप आम्ही त्रास काढलेले आहात त्या त्रास काढचे पडतात किंवा हे खूप हे घेऊचे पडहून हे कर पक, ते आपले खरी हे जाता नाव जाता तर ते भूग्यांनी करतं आणि ह्या इस्कॉलात जे आज येऊन आमची एक भेट दिला इस्कॉला देव बरे करू म्हणतात की हेच वर्षा वर्षा येऊन इस्कॉला या शाळेक भेट दिवची एक एकदा एक गणपती चित्र असा ते स्कूल असा सगळ्यांना देव बरे म्हणतात तांकाय बी देव शंभर वर्ष आयुष्य दिवचे असे गणपती करपात आणि ते आमकां पळोवपाक असे आमकां आयुष्य दिवचे स्वार्थ आणि परमार्थ बरे थँक्यू प्रायमरी प्री प्रायमरी प्रायमरी हायस्कूल अ स्मॉल टोकन ऑफ लव टू आमचे आपाट आपाट बरे देवाचे काम कार्य करतात ते अशेच काय देव त्यांना आयुष्य आले कारण झाल्या मेहनत करता आणि हे जे आज सगळ्यांना जे फिनिशिंग गणपती दिसलेले आहात पॉलिश केलेले ते काम सगळे त्याचे असतात सगळ्या गणपती जितले पॉलिश केले आहेत तिथले गेली ती खरी संगीत घराण्यातली गाणं असते ती भयण ती पण ती आज हे इतके हेल्प इतको प्रोग्रेस करू शकतो बऱ्यापैकी सगळे फिनिशी